नमस्कार मंडळी, आज पुन्हा एक नवीन कहाणी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. आजचे शीर्षक आहे अपने तो अपने होते है, एक हृदयस्पर्शी कहाणी. एकदा एका शहरात एक श्रीमंत व्यापारी राजेश राहायचा. राजेशने आपल्या कष्टाने खूप पैसा कमावला होता. त्याचं एक सुंदर घर होतं, कार होती आणि अनेक आलिशान वस्तू होत्या. पण त्याच्या जीवनात एक गोष्ट हरवली होती. त्याचे आई-वडील. राजेशचे आई-वडील सुदाम आणि शकुंतला एक साधं जीवन जगत होते. त्यांनी आपल्या मुलाला खूप प्रेमाने वाढवलं होतं आणि त्याच्या शिक्षणासाठी खूप कष्ट केले होते. पण जसजसा राजेश मोठा झाला तसतसं त्याचं आपल्या आईवडिलांवरचं प्रेम कमी होत गेलं. तो आपल्या बिझनेसमध्ये इतका व्यस्त झाला की त्याला आईवडिलांसाठी वेळच नव्हता. एके दिवशी सुदाम आणि शकुंतला यांनी ठरवलं की ते आपल्या मुलाला भेटायला त्याच्या घरी जातील. ते खूप उत्साही होते आणि त्यांनी आपल्या मुलासाठी काही खास पदार्थ बनवले. त्यांनी राजेशच्या घरी जाऊन त्याला आश्चर्याचा धक्का दिला. पण राजेश आपल्या बिझनेस मीटिंगमध्ये व्यस्त होता. त्याने आपल्या आईवडिलांना भेटायला फारसा वेळ दिला नाही. त्याने फक्त काही मिनिटं बोलून त्यांना सांगितलं की तो खूप व्यस्त आहे आणि त्यांना नंतर भेटेल. सुदाम आणि शकुंतला खूप निराश झाले. त्यांनी आप आपल्या मुलाचा अभिमान होता, पण त्याच्या वागण्याने त्यांचे मन तुटले. त्यांनी तिथून परत जायचं ठरवलं. ते घरी परतताना एकमेकांशी बोलत होते की आपला मुलगा खूप व्यस्त झाला आहे, पण तो आपल्या कष्टांची किंमत विसरला आहे. काही दिवसांनी राजेशच्या बिझनेसची परिस्थिती बिघडली. त्याला मोठा आर्थिक तोटा झाला आणि त्याचे सगळे व्यवसाय बंद पडले. तो एकटाच राहिला. त्याचा कोणीच आधार नव्हता. त्याला आई-वडिलांची आठवण येऊ लागली. त्याने ठरवलं की तो आपल्या आई-वडिलांकडे जाऊन त्यांची माफी मागेल. राजेश आपल्या आई-वडिलांच्या घरी गेला.
त्यांना त्याला पाहून खूप आनंद झाला, पण त्यांना त्याच्या डोळ्यात दुःख दिसलं. राजेशने त्यांच्या पाया पडून माफी मागितली आणि म्हणाला, आई बाबा, मी तुम्हाला विसरलो होतो. तुमचं प्रेम आणि तुमची माया मी विसरलो. कृपया मला माफ करा. सुदाम आणि शकुंतला यांनी त्याला उठवून घेतलं आणि म्हणाले, मुला, आम्ही तुझं सुखच पाहू इच्छित होतो. आता तू आलायस, आम्हाला दुसरं काहीच नको. राजेशने ठरवलं की तो आपल्या आईवडिलांची काळजी घेईल आणि त्यांना कधीही एकटे सोडणार नाही. त्याने आपल्या बिझनेसची पुन्हा सुरुवात केली आणि आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादाने तो पुन्हा यशस्वी झाला. त्याने शिकलं की पैसे आणि यश मिळवणे महत्त्वाचे आहे, पण आपल्या आईवडिलांच्या प्रेमाची आणि कष्टांची किंमत अधिक आहे. या गोष्टीने सगळ्यांना शिकवलं की आपल्या जीवनात कितीही व्यस्त असलो तरी आपल्या आईवडिलांच्या प्रेमाची आणि त्यांच्या कष्टांची कधीही उपेक्षा करू नये. त्यांच्या आशीर्वादानेच आपलं जीवन खऱ्या अर्थाने समृद्ध होतं. राजेशने आपल्या आईवडिलांशी नातं सुधारल्यावर त्यांच्या जीवनात खूप बदल घडले. त्यांनी आपल्या आईवडिलांच्या साध्या घरात राहायला सुरुवात केली. राजेशने त्यांच्या आवश्यकतांसाठी एक छोटा कोपरा तयार केला, जिथे ते आरामात आणि आनंदाने राहू शकले. सुदाम आणि शकुंतला खुश झाले आणि त्यांनी आपल्या मुलाला त्याच्या मेहनतीच्या फळाची खरी किंमत कळली हे पाहून समाधान वाटले. राजेशने त्यांना दररोज वेळ दिला, त्यांच्यासोबत वेळ घालवला आणि त्यांच्या आवडीनुसार कामं केली. त्याने रोज त्यांच्या आवडीच्या गोष्टी तयार करण्यास सुरुवात केली, जसे की शकुंतलाच्या आवडीनुसार मऊ सुताची गोधडी आणि सुदामच्या आवडीनुसार चहा बनवला. काही महिन्यांनंतर राजेशने आपल्या व्यवसायातही सुधारणा केली. त्याने व्यवसायाची गती सुधारण्यासाठी आणि त्याच्या व्यवस्थापनाच्या तंत्रामध्ये सुधारणा करण्यासाठी नवीन उपाययोजना केल्या. त्याने आपल्या कंपनीमध्ये एक आदर्श कार्यसंस्कृती निर्माण केली, जिथे कामगारांना आदर देण्यात येत होता. एके दिवशी राजेशने आपल्या आईवडिलांना एका विशेष संध्याकाळी जेवणाची योजना केली. त्याने त्यांच्या प्रिय रेस्टॉरंटमध्ये जायचे ठरवले आणि त्यांचे आवडते पदार्थ तयार करवून घेतले. सुदाम आणि शकुंतला खूप आनंदित झाले आणि त्यांनी राजेशला सांगितले की त्याचे प्रेम आणि त्याची काळजी यामुळे त्यांचे जीवन अधिक सुंदर झाले आहे. संध्याकाळी राजेशने आपल्या आईवडिलांना दिलेल्या आभारपत्रामध्ये लिहिले, माझ्या सर्व यशाचे श्रेय तुम्हालाच आहे. तुम्ही मला जीवनाचे खरे महत्त्व शिकवले. तुमच्या प्रेमाने आणि मार्गदर्शनाने मी आपल्या गडबडीतून बाहेर आलेलो आहे. तुम्ही दिलेल्या प्रेमाच्या पुढे मी काहीच देऊ शकत नाही, पण तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणाला आनंदित करण्याचा प्रयत्न करेन. राजेशच्या या भावनात्मक पत्राने सुदाम आणि शकुंतला यांच्या डोळ्यात अश्रू आणले. त्यांनी आपल्या मुलाच्या बदललेल्या वागण्याचा आणि त्यांच्या प्रयत्नाचा आदर केला. त्यांनी राजेशला आशीर्वाद दिले आणि त्याच्या यशासाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर राजेशने त्याच्या आईवडिलांसोबत घरातच एक छोटीशी गार्डन उभारली. ते रोज गार्डनमध्ये वेळ घालवायचे, फुलांची निगा राखायचे आणि एकमेकांना विविध गोष्टी शिकवायचे. राजेशने तिथे त्याच्या कुटुंबियांसाठी एक जागरूकता कार्यशाळा सुरू केली, जिथे लोकांना वृद्ध लोकांबद्दल अधिक समजून घेण्यासाठी प्रोत्साहन दिलं. या सर्व बदलांनी राजेशच्या जीवनात एक नवाच अर्थ आणला. त्याने आपल्या आईवडिलांची काळजी घेण्याची आणि त्यांच्या जीवनात आनंद आणण्याची संधी घेतली. त्यांच्या प्रेमाने आणि मार्गदर्शनाने त्याचे जीवन पुन्हा एकदा समृद्ध आणि आनंदी झाले. राजेशच्या कथेने शिकवले की पैसे आणि यश हे जीवनाचे एक भाग असले तरी आपल्या प्रियजनांची काळजी घेणे आणि त्यांना आनंद देणे हेच खरे जीवनाचे सार आहे. त्यांच्या प्रेमाच्या मूल्याची जाणीव असली की जीवनातील प्रत्येक क्षण अधिक मूल्यवान ठरतात. राजेशच्या जीवनात बदलानंतर त्याने आपल्या व्यवसायात यश मिळवण्याबरोबरच सामाजिक कार्यातही सक्रियपणे भाग घेण्याचा निर्णय घेतला. त्याने आपल्या समाजातील वृद्धांसाठी आणि गरजू लोकांसाठी विविध प्रकल्प सुरू केले. त्यात वृद्धांसाठी एक आश्रम उभारणे आणि गरजू मुलांसाठी शालेय साहित्य आणि शिक्षणाचा प्रकल्प उभारला. एक दिवस राजेशने ठरवलं की त्याच्या वडिलांच्या मरणोत्तर इच्छा पूर्ण करण्यासाठी एक स्मारक उभारावे. सुदाम आणि शकुंतला यांनी नेहमीच समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याचे स्वप्न पाहिले होते. राजेशने त्यांचे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या सर्व संपर्कांचा वापर केला आणि एका सुंदर उद्यानाची उभारणी सुरू केली, जिथे वृद्ध लोकांना आराम मिळावा आणि गरजू लोकांना आश्रय मिळावा. स्मारकाच्या उद्घाटनासाठी एक मोठा समारंभ आयोजित करण्यात आला. अनेक लोक, राजेशच्या मित्रमैत्रिणी आणि समाजातील मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनाच्या कार्यक्रमात राजेशने सुदाम आणि शकुंतला यांच्या कष्टांचा आणि त्यांच्यावरील प्रेमाचा गौरव केला. त्याने सांगितले की त्यांच्या शिकवणीमुळेच त्याला जीवनातील खरी मूल्ये समजली आणि समाजासाठी काहीतरी चांगले करण्याची प्रेरणा मिळाली. स्मारकाच्या उद्घाटनानंतर ते उद्यान वृद्धांसाठी आणि गरजू लोकांसाठी एक महत्त्वाचे ठिकाण बनले. तेथे सांस्कृतिक कार्यक्रम, शालेय साहित्य आणि सामाजिक सेवांचे आयोजन करण्यात आले. राजेशने आपल्या व्यवसायातील यशाचा काही भाग समाजसेवेत गुंतवण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याने त्यात अपार आनंद आणि समाधान अनुभवले. जरी राजेशचा व्यवसाय यशस्वी झाला होता आणि त्याच्या कुटुंबात आनंद होता, तरी त्याने त्याच्या वडिलांच्या स्वप्नाची पूर्तता करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली. प्रत्येक यशाच्या मागे आपल्या प्रियजनांचा आधार असतो आणि त्यांच्या कष्टांची व प्रेमाची किंमत समजून घेणे आवश्यक आहे. राजेशची कथा समाजातील सर्वांना शिकवते की जीवनात ध्येयाच्या मार्गावर चालताना आपल्या कुटुंबाच्या प्रेमाचे, त्यांच्या कष्टांचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाचे महत्त्व अनिवार्य आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आपण आपल्या जीवनाला एक सुसंगत आणि समृद्ध दिशा देऊ शकतो. अशा प्रकारे राजेशने आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादाने एक सुंदर आणि प्रेरणादायक जीवन जगण्याची कला शिकली आणि समाजासाठी चांगले कार्य करून त्यांची आठवण नेहमी जिवंत ठेवली. मंडळी, ही कहाणी तुम्हाला नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे. चला तर Storywala Bhadrawatikar nitin या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले अमूल्य अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील कहाणीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.